पुण्यात मोहोळ मोहोळ आणि मोहोळच येणार.
त्यांनी मोदींच्या नावाने मतच नसतं मागितलं, स्वतःच्या अस्तित्वाचं त्यांनी दाखवलं असतं का आम्ही अस्तित्व काय केलं.
असं काय नाहीये.
का मोहोळ कोण येईल खासदार?
कमळ, काय वादच नाही.
मी तर वंचितच करणार आहे.
भाजपचंच वार आहे देशात, भाजपचं वार आहे आणि पुण्यातही भाजपचंच वार आहे.
सध्या देशात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. नुकतंच तिसऱ्या टप्प्यातील मतदान पार पडले. येत्या सोमवारी म्हणजेच 13 तारखेला चौथ्या टप्प्यासाठी मतदान होणार आहे. यामध्ये पुणे लोकसभा मतदारसंघ असून आपण पुणे लोकसभा मतदारसंघामधील वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ आणि पुणे छावणी विधानसभा मतदारसंघातील जनतेचा कौल नेमका काय आहे, त्यांच्या मनातील खासदार कोण आहे हे जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या या ठिकाणी काही नागरिक दिसत, आपण थेट त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. या ठिकाणच्या नागरिकांना काय वाटतं, पुण्यातील जी लढत आहे ती खरं तर murlidharmohol जे महायुतीचे उमेदवार आहेत आणि त्यासोबतच महाविकास आघाडीचे उमेदवार RavindraDhangekar यांच्यामध्ये जी लढत होती त्याकडे सर्वांचंच लक्ष आहे. दादा, काय सांगाल, कशा पद्धतीनं एकूणच निवडणुकीचा वारा आहे, कौल कोणाला तुमचा?
आमचा कौल धंगेकरांनाच. सर्वसामान्य जनतेतला माणूस म्हणजे धंगेकर. ही जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी ही निवडणूक आहे. आणि धंगेकरांचं तुम्ही एक सर्वसामान्य माझा एक हातगडीवाल्याला पण विचारलं ना, तो एकच नाव घेतो, धंगेकर. बस, ह्याच्या पुढे मी काहीच बोलणार नाही.
एक महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं की खासदारांनी कुठली कामं केली पाहिजे, पुण्याचा विकास कुठल्या दिशेने गेला पाहिजे?
नमस्कार ताई. खासदार म्हणून आपण आत्ता जर पाहाल तर मुरलीधर अण्णा मोहोळ हे तर मी म्हणेल घासून नाही तर ठासून येणारं सीट आहे. तर याच्या पाठीमागचं कारण असं आहे, माझा म्हणण्याचा उद्देश हा आहे की कारण मुरलीधर अण्णा मोहोळ हा जो महायुतीचा आत्ताचा सध्याचा उमेदवार आहे, तर तो जो उमेदवार असा आहे की त्यांनी 3 वर्ष म्हणजे टोटल 15 वर्ष ते नगरसेवक राहिलेले आहेत. त्यानंतर ते पुण्याचे प्रथम नागरिक म्हणजेच महापौर म्हणून त्यांनी पद भूषविलं आहे. आणि त्याचबरोबर पुण्यासारख्या एवढ्या मोठ्या शहराचं त्यांनी म्हणजे आपण काय म्हणतो अध्यक्षपदसुद्धा त्यांनी भूषवलेलं आहे, स्थायी समितीचं अध्यक्षपद. आणि त्यानंतर जर त्यांचं काम जर आपण पाहिलं तर मोदी साहेबांसाठीची आत्ता ही कमळाची देशाची म्हणजे तुमची आमची नाही तर आपल्या सगळ्यांची ही म्हणजे मोदींसाठी आम्ही सगळेजण सगळे नागरिक लढत आहेत. आणि हे सीट का येणार तर कोविड काळामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल ना, जे बंद पडलेले हॉस्पिटल्स होते तर त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचेच जास्तीत जास्त कार्यकर्ते म्हणा, पदाधिकारी म्हणा किंवा जे काही असतील याच्याशी रिलेटेड त्यांनी खूप छान काम केलेलं आहे. पुण्यात मोहोळ मोहोळ आणि मोहोळच येणार.
पुण्यात काय वार आहे?
पुण्यात मोहोळांचंच वार आहे, भाजपचंच वार आहे. देशात भाजपचं वार आहे आणि पुण्यातही भाजपचंच वार आहे.
कसं म्हणजे कसा रिस्पॉन्स मिळेल, कितीचं लीड मिळेल, काय
लीड लाख 1.5 लाखाचं लीड मिळेल आणि रिस्पॉन्स म्हणजे महापौर होऊन गेलेले आहेत, स्थायी समितीचे अध्यक्ष होऊन गेलेत. पुण्याला त्यांच्यापेक्षा जास्त कोण ओळखू शकतं?
काय अपेक्षा काय आहेत खासदारांकडून?
खासदारांकडून अपेक्षा मॅडम, आता तुम्हाला सांगू, आता murlidharmohol हे आता एवढे काय म्हणतात पुण्याचा विकास केला असता तर त्यांनी मोदींच्या नावाने मतच नसतं मागितलं, स्वतःच्या अस्तित्वाचं त्यांनी दाखवलं असतं का आम्ही अस्तित्व काय केलंय.
असं काय नाही, असं काय नाही, असं काय नाहीये. अजितदादांच्या नेतृत्वामध्ये pune शहर असेल, पिंपरी चिंचवड असेल, ह्यांना सगळ्यांना माहिती आहे. आणि murlidharmohol हे जे उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीचे, यांनी महापौर असताना कोविड काळामध्ये केलेलं काम हे सगळ्या पुणेकर जनतेला माहिती आहे. आणि त्याच्यामध्ये राष्ट्रवादी असेल आणि इतर सर्व शिवसेनेच्या सहयोगी पक्षांची ताकद आणि सर्वसामान्य मतदार हा गेल्या 10 वर्षामध्ये मोदींनी केलेल्या कामाच्या मागे ठामपणे उभा आहे, असं एकंदरीत चित्र आहे. 100% प्लस मायनस होत असतं. जसं माझ्या मित्रांनी सांगितलं की पॅम्पलेट आलेलं नाही, तर ती प्रचार यंत्रणेचा तो भाग आहे. परंतु ही काय pune शहराच्या पुरती मर्यादित निवडणूक नसून ही देशाची निवडणूक आहे. त्यामुळे देशाची निवडणूक असताना देशाचं नेतृत्व कोण करेल या बाबतीतली ही विचार करणारी निवडणूक आहे.
काका, खासदारांकडून काय अपेक्षा?
खासदार तर निवडून येणारच.
कोण?
मोहोळ.
अपेक्षा काय आहे?
अपेक्षा काय, ते भरपूर काम करणार.
तुमच्या अपेक्षा काय आहेत? पुण्यासाठी काय केलं पाहिजे?
पुण्यासाठी काय थोडं ट्रॅफिकचं समस्या आहे, उड्डाण पूल येते, असं या गोष्टी व्हायला पाहिजेत. बाकी काय झाल्यात ना भरपूर कामं, भरपूर आहे.
मोदी सरकारच्या काळात जी काही कामं झाली, कामं सांगता येतील का?
मेट्रो झाली पुण्यातली, नदी सुधार योजना आहे, भरपूर कामं झालेली आहेत.
योजना होत्या अनेक, तुम्हाला कुठल्या योजनेचा फायदा झाला?
लोकांना योजना, लोकांना घरं मिळाली, ज्यांची झोपडी होती त्यांची 3-3 मजली घरं झाली.
तुम्हाला फायदा झाला कोणत्या योजनेचा
हो, सगळ्या योजनेचे फायदे झालेले आहेत.
सांगता येईल काही?
2.5-2.5 3-3 लाख रुपये मिळाले, त्यामुळे आमचं घर डबल मजली झालं.
2.5-3 लाख रुपये कसं?
हो, पंतप्रधान आवास योजना.
कोणाचं वार आहे नेमकं इकडे?
या भागात तर धंगेकर, रवींद्र भाऊ धंगेकर यांना प्रचंड मताधिक्य मिळणार, कारण सर्वसामान्याचा उमेदवार म्हणून या ठिकाणी ते काम करतायत. कोविडच्या काळात त्यांनी गोरगरीब लोकांना मदत केली, बेड उपलब्ध करून दिले, त्यामध्ये लसीकरणाचे त्यांनी फार मदत केली आहे आणि कोणत्याही गरिबाच्या मदतीला ओ म्हणून हाक देणारा माणूस आहे, त्यामुळे त्यांना यावेळेस या भागात चांगलं मतदान मिळणार.
मोदी सरकारचं जे कार्यकाळ आहे तर समाधानी आहात का त्यांच्या कामावर?
ते महागाई खूप वाढली आहे, गॅस, डिझेलचे, पेट्रोलचे दर खूप आहेत, बेरोजगारी वाढली, त्यामुळे मोदी सरकारबाबत या वेळेस नाराजी आहे.
काय सांगाल, कसं वार आहे या ठिकाणी, धंगेकर की मोहोळ?
मोदी पाहिजेत.
का बरं
100% काम केलेलं आहे त्यांनी.
मोहोळ येतील पुण्यात?
हा, मोहोळ येतील.
पुण्यात मोहोळ येतील का बरं मोहोळ का?
सगळं वातावरण चांगलं आहे.
भाजपकडे सगळे लोकांचा कौल आहे. अंतकरणापासून नसल बाहेर तर लोक बोलतात, पण अंतकरणापासून मोहोळ पाहिजे.
आता भाजपचा काळ जो होता 10 वर्षांचा, तर खुश आहात का कामावरती?
हो, काम खुश आहे.
काही कामं सांगू शकाल का?
मग भरपूर कामं केले त्यांनी, रेल्वेचे केले, मेट्रोचे केले, रोड केले, सगळ्यांना गॅस दिले, स्वयंपाकाचे महिलांचं कष्ट कमी केले.
पुण्यातल्या आता होणाऱ्या खासदारांकडून काय अपेक्षा?
तर त्यांनी बाकी सुधारणा जे राहिले ते सुधारणा कराव्या.
राहिल्या कुठल्या गोष्टी?
हा, नाही, आता फक्त रोडचा प्रॉब्लेम येतो, रोडची कोंडी होते, वातावरण होतं, पब्लिकला लवकर जाता येत नाही.
कोणत्या गोष्टींमध्ये? आता कोणाचं वार आहे पुण्यामध्ये?
रवींद्र धंगेकरांचं.
का?
कारण आता सध्या पुण्याचीच नाही, पूर्ण देशभरात राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली Congress चं सरकार येणार आहे, इंडिया आघाडीचं विजयी होणार आहे. कारण ही जनता महागाईला त्रासलेली आहे. सर्वसामान्य कुटुंब हे अत्यंत महागाईने त्रस्त आहे.
धंगेकर की मोहोळ?
धंगेकर.
धंगेकर का?
धंगेकर सारखा माणूस नाहीये कोणी. धंगेकर हा सर्वसामान्यांचा माणूस आहे आणि सर्वसामान्यांसाठी राहणारा माणूस आहे. त्याचे पाय जमिनीवर आहे, सत्ता आली म्हणून उडणारे नाही.
काय अपेक्षा? दादा, काय वाटतं, धंगेकर की मोहोळ?
मौल.
का बरं मोहोळ का?
मौलचं काम चांगलं आहे आणि महापौर राहिलं आहे, ते काम पण चांगलं आहे. मी पाहिलं सगळं.
चांगलेच आहे ते.
कोण कोण, धंगेकर की मोहोळ?
मोहोळ.
मोहोळ का बरं मोहोळ?
मोहोळ मोहोळ. आणि चांगले काम करतात ते आणि चांगले काम व्हायला पाहिजे पुढे.
धंगेकर का मोहोळ, कोण येईल खासदार म्हणून?
कमळ, काय वादच नाही.
कमळ.
कमळ.
मोहोळ.
मोहोळ.
कितीचं लीड मिळेल मोहोळाला?
कमीत कमी लाख.
लाखाचं. काय अपेक्षा काय खासदारांकडून?
कमीत कमी. काय असं बी BJPचं काम जोरदार आहे एकदम, काय अपेक्षा ठेवायचं कामच नाही.
मोदी सरकारच्या काळात कोणत्या योजनेचा फायदा झाला तुम्हाला?
हा, GST आल्यामुळं बरंचसं काम सुरळीत झालं. जी टॅक्स भरायची झंझट होती ती बंद झाली सगळी.
आता पुण्यातल्या कोणत्या समस्या आहेत खासदारांनी सोडवायला हव्या? काय अपेक्षा?
आमच्या इथला पूल झाला पाहिजे, हे ट्रॉफिकची समस्या आहे आमच्या इथं, बाकी काही नाही. आमच्या इथले आमदार म्हणा, आमच्या इथले नगरसेवक म्हणा, एकदम व्यवस्थित काम करतात. म्हणजे आम्हाला तक्रार घेऊन जायची बी गरज पडत नाही. म्हणजे पाणी येणार नसेल तर आमचा नगरसेवक स्वतः आम्हाला आधीच मेसेज टाकतात की उद्या पाणी नाही.
धंगेकर की मोहोळ?
ॲक्च्युली धंगेकर.
बरं, धंगेकर का?
आणि धंगेकर कसं कसबा पेठमधनं ऐकतोय आम्ही, आता यूट्यूब बी बघतोय, कामं चांगले आहेत, नंतर पुण्याचा विकास बी करत. ॲक्च्युली मोदी साहेबांचं जर बघायला गेलं, केलेत त्यांनी कामं, रोड वगैरे, पण लोकांना नोकऱ्या नाहीत, हाय लोकांच्या नोकऱ्या घालवलेल्या आहेत.
वसंत मोरे.
वसंत का?
हा, वसंत मोरे सध्या या तिन्ही उमेदवारांपेक्षा त्यांचं काम चांगलं आहे आणि सतत त्यांचं काम तळागाळातल्या लोकांपर्यंत पोचतं आणि त्यांची जी कामाची हातोटी आहे किंवा त्यांच्या कामाचा जो हे एक अनुभव आहे तो या दोन्ही उमेदवारांपेक्षा जास्त आहे. त्याचं कारण असं आहे की तात्यांचं काम एक नंबर आहे.
काय नेमकं अपेक्षा काय खासदारांकडून, पुण्यासाठी काय केलं पाहिजे?
पुण्यासाठी या परिसरामध्ये चांगल्या शाळा, उत्कृष्ट शाळा पाहिजेत, आरोग्य सुविधा पाहिजेत, काय शैक्षणिक, आरोग्य या सर्व गोष्टींचा बारकाईने उत्कर्ष करणारे फक्त वसंत तात्या मोरे.
धंगेकर की मोहोळ, पुण्यात कोणाचं वार आहे?
मुरली अण्णा तर मोहोळ, एकच वारं फक्त मुरली मोहोळ.
मुरली मोहोळ. का बरं मुरली मोहोळ?
विकासाच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून खूप चांगले काम केले होते भारतीय जनता पार्टीने आणि त्यांचे स्वच्छ उमेदवार म्हणून मुरली अण्णा मोहोळची एक प्रतिमा चांगली झालेली आहे. पुण्याचे महापौर म्हणून त्यांनी गाजवलेलं आहे. पुण्याचे महापौर असताना त्यांनी उड्डाणपुलासाठी म्हणा, मेट्रोसाठी म्हणा किंवा pune शहरामधून आपल्या येणाऱ्या प्रकल्प जे आहेत बसेस संदर्भात म्हणा किंवा आपले पाणी पुरवठ्याच्या संदर्भात बरेचसे बस त्यांनी मागवलं होतं. मुरली अण्णाच फक्त पुण्यामधून येणार.
काका, काय वाटतं, धंगेकर की मोहोळ?
मोहोळ साहेबच येणार. ही राष्ट्रीय पातळीवरची निवडणूक आहे आणि दिल्लीमध्ये इथल्या पुण्याची जाण असणारा माणूस गेले 20-25 वर्ष जनसंपर्काच्या माध्यमातून, संघाच्या माध्यमातून, नगरसेवकाच्या माध्यमातून, महापौर असताना महापौरच्या कार्यामधनं जे काही pune शहराचे प्रश्न त्यांना माहिती आहेत आणि दिल्लीमध्ये गेल्यानंतर लोकसभेमध्ये अख्ख्या pune शहराचं प्रतिनिधित्व करताना मोदीजींनी म्हटल्याप्रमाणे हे जर पिक्चर आणि ट्रेलर, आता हा ट्रेलर पिक्चर अभि बाकी आहे, तर त्या पिक्चरमध्ये आमचं pune शहराचं नाव लोके वाढवणारा माणूस जावा आणि ह्या इच्छेने अख्खं pune शहर त्या मुरली अण्णांच्या मागे उभं आहे. मुरली अण्णा बहुसंख्येने मतांनी निवडून येतील.
काय वाटतं, धंगेकर की मोहोळ?
मुरली अण्णा मोहोळ.
का बरं?
आपण त्यांनी महापौर असताना बरीचशी कामं केलेली आहेत. कोविड काळामध्ये विषय असतील, मेट्रोचे प्रोजेक्ट बरेच मोठे मोठे त्यांनी आणलेले आहेत. कामं तर हा हा
काय वाटतं, काय अपेक्षा काय खासदारांकडून, आता काय कामं झाली पाहिजे,
खासदाराकडून भरपूर कामं करणार आहेत, मुरली अण्णा मोहोळच करू शकतात.
कोणती कामं जी होणं अपेक्षित?
नरेंद्र अपेक्षित कामं तर भरपूर कामं झालेलीच आहेत. उड्डाण पुलं झालेली आहेत, मेट्रोचा विषय असेल, आपल्या पुण्यातला एअरपोर्टचा विषय असेल, भरपूर कामं झालेली आहेत. आणखीन प्रोजेक्ट नवीन नवीन आणतील ते, तेच त्यांचं शिक्षण पण त्यांचं झालेलं आहे.
पुणेकरांच्या कोणत्या समस्या आहेत ज्या प्रामुख्याने सोडणार?
हा,
पुणेकरांच्या कोणत्या ज्या समस्या आहेत, प्रमुख समस्या?
पण पुणेकरांच्या तसं काहीच विषय नाहीत पुणेकरांचं तसं जर म्हणलं तर भरपूर जेवढे कामं झाले तेवढे झाले. आणि हा विषय आता केंद्राच्या निवडणूक चालू आहे आपली,
कितीचं लीड मिळेल मोहोळांना?
4 लाखाचा मिळेल ना, 4-4.5 लाखाचा मिळेल.
धंगेकर का मोहोळ? पुण्यात कोणाचं वार आहे?
धंगेकर, धंगेकर.
धंगेकर का बरं?
हा, का बरं? काम आहे कशी त्यांच्यावाली. गरीबवर कुणी बोललं का आजपर्यंत? बीजेपीवाले बोलले का गरीबवर? गरिबी, महागाई याबद्दल बोलले का? हे दाखवून द्या ना तुम्ही मला.
काय वाटतं पुण्यात कोणाचं वार आहे, धंगेकर की मोहोळ?
आता मॅडम सगळ्यांचंच चालू आहे, पण आता ज्यांना काम करेल त्यांचंच आहे ना मॅडम. आता
तरी तरी नाव नाव
सध्या आता वंचितचं पण आहे, वंचित बहुजन आपलं वसंत तात्या मोरे त्यांचं पण त्यांना काम पण केलेलं आहे आणि बाळासाहेबाला म्हणजे सपोर्ट करून त्यांना त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना आता वंचितचं हे केलेलं आहे.
वसंत मोरे.
तर मी तर वंचितलंच करणार आहे.
धंगेकर का मोहोळ? पुण्यात कोणाचं वार आहे, कोण होईल खासदार पुण्याचं?
धंगेकर, धंगेकर, धंगेकर.
धंगेकर का बरं?
चांगला माणूस आहे, कामं करते म्हणून.
काय अपेक्षा काय खासदारांकडून?
आपल्या शिक्षा समाजाच्या सगळ्या जनतेचं काम व्हावं ही अपेक्षा, दुसरं काय.
धंगेकर का मोहोळ, कोण होईल खासदार?
मोहोळ.
का बरं?
मुरली सुशिक्षित आहेत, पहिले पुण्याचे महापौर आहेत आणि अभ्यास भरपूर आहे कामगारांच्या बद्दल, लोकांच्या बद्दल, सामाजिक अभ्यास बरोबर आहे.